नमस्कार, Sneha's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. तर रोज नाश्ता काय बनवायचा, टिफिनला काय द्यायचं, रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा आलेला असतोय, त्याच्यासाठी वेगळं काहीतरी पाहिजे असं म्हणून मी आज आलू का पराठा बनव बनवून दाखवणार आहे. आता मी गव्हाचं पीठ मळून घेणार आहे. एक वाटी गव्हाचं पीठ ओतलेलं आहे मी, ही दुसरी वाटी ओतत आहे. याच्यामध्ये एक चमचा मीठ घालत आहे आणि थोडं तेल टाकून घ्यायचं. आणि पाणी घालून हे पहिला सर्व मिक्स करून घ्यायचं. चांगलं तेल लागायला पिठाला, जसं आपण चपातीचं पीठ मळतो, चपाती करतो त्याचं, तसंच हे चांगलं मळून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालून असं मळून घ्यायचं. चांगलं सॉफ्ट पीठ मळून घ्यायचं, मऊ, जास्त घट्ट करून घ्यायचं नाही, कारण त्याच्यामध्ये पुरण घालून लाट लाटतो म्हणून ते पातळच करून घ्यायचं पीठ. हे पहा, असं पीठ मळून घ्यायचं. सेम चपाती चपातीचं पीठ असते तसंच मळायचं. जरा मऊ मऊ मळायचं, ते घट्ट मळायचं नाही. आता हे पीठ मळून झालेलं आहे. हे पहा, असं पीठ मळून घ्यायचं. चला तर मग आता स्टफिंग बनवून घेऊया. हे बटाटे मी पाच घेतलेले होते, ते कुकरला लावून चार शिट्ट्या घेऊन उकडून घेतलेले आहेत. तर आता ह्याच्यावरची साली काढून घेऊया. असं बटाट्याला तुम्ही मॅश करून घ्या. कारण हे एकदम हे व्हायला पाहिजे, नाहीतर बटाट्यामध्ये कसं गाठी धरलेल्या असतात, त्याच्यामुळे चांगला असं तुम्ही किसणीने पण किसून घेऊ शकता. हे पहा, याच्यामुळे एकदम सुंदर होतंय.
कारण ते लाटायचं असतंय, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये हे राहायचं नाही, बटाटा पीस राहायचा नाही, म्हणून बारीक करून घ्यायचं हे. हे पहा, मी आता असं मॅश करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये कांदा घालायचा. मी कांदा बारीक करून चिरून घेतलेला आहे. थोडी मिरची, एक चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर. मी याच्यात मिरची चिरलेली ओली घातलेली आहे म्हणून थोडी चटणी पावडर घालत आहे. धनेपूड, जिरा पूड, थोडा गरम मसाला, एक चमचा मीठ. याच्यामध्ये मी एक चमचा आमचूर पावडर घालत आहे, याच्यामुळे टेस्ट चांगली येते. याच्यात ओली कोथिंबीर, याच्यामध्ये थोडी कसुरी मेथी घालायची क्रश करून. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं एकजीव व्हायला पाहिजे. असे मी गोळे बनवून घेतलेले आहेत. आता चपातीचं पीठ, एवढं चपातीचं पीठ घ्यायचं, थोडं हाताला तेल लावून असं पीठ लावून थोडं असं लाटून घ्यायचं. याच्यामध्ये हा गोळा घालून जसं आम्ही मोदक बनवतो तसं हे वर वर हे करत, हे पहा, असं जे वरती एक्स्ट्रा पीठ आलेलं आहे ते तुम्ही असं काढून ठेवू शकता. आणि ह्याच्यामध्ये हे परत दाबून असा गोळा बनवायचा. आणि ह्याला आता चांगलं पीठ लावून गव्हाचं असं थोडं हाताने करायचं. आणि ह्याच्यावरती आता हलक्या हाताने वरच्यावर लाटून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये आतमध्ये पुरण असल्या कारणाने ते फाटू शकतंय म्हणून वरच्यावर लाटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकताय मी कसं लाटते ते. हे कोणीही करू शकतंय, इझी आहे हे. हे पहा, थोडं जाडच ठेवायचं, जास्त पातळ करायचं नाही. थोडं लास्टपर्यंत कडेपर्यंत पुरण आलेलं आहे. असं जिथं जाड दिसतंय तिथं थोडंसं लाटून घ्यायचं एकसारखं करून. ह्याच्यावरती मी थोडं तूप टाकलेलं होतं. आता ह्या परोठा ह्याच्यावरती टाकणार आहे. हा आता परतून घ्यायचा. हे पहा किती सुंदर परोठा झालेला आहे. ह्याच्यावरती तूप सोडायचं आणि ह्याच्या कडेने पण तूप सोडायचं आणि चांगलं परोठा भाजून घ्यायचा. हा बघा कसा फुगत आहे. याला तुपामुळेच खूप टेस्ट येते. हा पहा परोठा किती सुंदर झालेला आहे. आता हा मी काढत आहे. तुम्ही पाहू शकताय आलू पराठा मी किती सुंदर बनवलेला आहे तो. तर तुम्ही आलू आलू पराठा दह्याबरोबर किंवा टोमॅटो सॉस लोणच्याबरोबर खाऊ शकता. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.